नगरपरिषद प्रशासक राज तळोदा शहर सुविधांपासून बेवारस. दोन हजार बावीस अखेर तळोदा नगरपरिषदेत प्रशासक राज लागू झाल्याने नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर नगरपालिकेचा संपूर्ण कारभार प्रशासक पाहत आहे. परंतु प्रशासक काळात नागरिकांची मोठी गैरसोय झाल्याने शासन तळोदा नगरपरिषद कारभार सांभाळण्यास सपशेल फेल ठरल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्याचे प्रमुख कारण म्हणजे तुंबलेल्या गटारी, रहिवासी भागात साचलेली घाण, कचरा संकलनासाठी न येणारी घंटागाडी यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय झालेली आहे. घनकचरा व्यवस्थापनेचा कार्यकाळ संपल्यानंतर नवीन निविदा प्रक्रिया राबविण्यात आली नाही. विशेष म्हणजे नगरपरिषदेच्या अगदी हाकेच्या अंतरावर रहिवासी भाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, संत रविदास नगर, प्रधानहट्टी येथे घाणीच्या साम्राज्याने थैमान माजवला आहे. घाणीमुळे रोगराई पसरून नागरिकांच्या जीवाशी खेळले जात आहे. यास आरोग्य विभाग जबाबदार आहे. आरोग्य अधिकाऱ्याकडे तक्रार करून देखील बुद्धिपुरस्पर दुर्लक्ष केले जात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. ब्लॉकेज झालेल्या गटारी स्वतः नागरिक काढताना दिसत आहेत. तळोदा नगरपरिषदेचा भोंगळ कारभार, प्रशासक राज आता नागरिकांना नकोसे झाले आहे. कारण तळोदा रहिवासी आता बेवारस झाल्याचे नागरिकात कुजबूज सुरू आहे. आरोग्य विभागाकडून त्वरित साफसफाई करण्यात यावी अशी मागणी रोजच जोर धरू लागली आहे. परिसरात घाणीचा सामना करताना नागरिकांचा जीव घुटमळत आहे. गटारी तुडुंब भरलेल्या असल्याने गटारीचे पाणी गल्लीतून वाहत आहे. त्याच घाणीतून मार्ग काढताना मात्र रोगराईस बढावा मिळत आहे. सार्वजनिक मुताऱ्यांची देखील साफसफाई होत नसल्याने उग्रवासाने जीव कोंडला जात आहे. या सर्व भोंगळ कारभारास नगरपरिषदेचे आरोग्य विभाग जबाबदार आहे. वारंवार तक्रारी करून देखील संबंधित विभागाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसत आहे. नियोजन शून्य कारभार सुरू असल्याने तळोदा शहरवासियात प्रचंड चीड निर्माण झाली आहे. आज न उद्या सफाई होऊन आपला परिसर स्वच्छ व्हावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दुष्काळात तेरावा महिनाप्रमाणे जलशुद्धीकरणासाठी पूर्ण शहरातील रस्ते खोदून काढण्यात आलेले आहेत. येथे तर नियोजनच नसल्याने रोज पाईपलाईन फुटते व रोजच जोडली जाते. एरे माझ्या मागल्याप्रमाणे उगवणारा दिवसही तोडोजोडोमध्येच जातो. नगरपरिषदेकडून पुरवण्यात येणाऱ्या सेवा मिस्टर इंडिया झाल्या आहेत. नगरपरिषदेवर प्रशासक राज असल्याने तळोदा शहर बेवारस झाल्याचे नागरिकातून बोलले जात आहे.